हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? I hope तुम्ही सगळे मजेत आणि आनंदात असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घराची डीप क्लिनिंग कशी करायची हे सगळं शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, सुरुवात कुठून करावी हा तर प्रश्न सगळ्यांनाच पडतो, कारण किचनपासून करावं, बेडरूममधलं करावं, हॉलमधलं करावं की आधी काय करावं. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी मी जे कपाट आहे ते Clean करून घेतलं. त्यानंतर मी इथे जे पलंगामधलं जे पण सामान होतं ते Clean करून घेतलं. ते सामान वगैरे व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर कॉटच्या खाली घाण गेलेली असते ती Clean करून ठेवली आणि कपाट वगैरे नंतर पुसून वगैरे घेतलं आणि या ठिकाणी बेडरूम झालेले. त्यानंतर बघा, मी इथे आलेली आहे हॉलमध्ये आणि माझं घर 1 BHK आहे आणि घर लहान असल्यामुळे त्यासाठी एवढं काही वेळ लागला नाही आणि माझी नेहमी काही काही दिवसातून स्वच्छता असते त्यामुळे वेळ लागणार नाही. पण ही डीप क्लिनिंग असल्यामुळे कपाट काढून किंवा कॉट काढून सगळंच ज्या एरवी होत नाही ते सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर बघा, आता या ठिकाणी मी जाळा वगैरे काढून घेत आहे, सगळं हॉल Clean करणार आहे. तर ह्या ठिकाणी मी हॉल, बेडरूम, किचन या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी Clean करणार आहेत. फॅनची क्लिनिंग असेल की या ज्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्या डे टू डे रुटीनमध्ये होत नाहीत किंवा वीकली रुटीनमध्ये सुद्धा होत नाहीत, या मंथली रुटीनमध्येच पॉसिबल आहेत. तर तेच रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, या ठिकाणी मी स्वतः चढून जसं मला जमेल तसं मी फॅनची क्लिनिंग केलं आहे, कारण माझी हाईट एवढी काही जात नाही, पण क्लिनिंग तर इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे करून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या सगळ्या फ्रेम्स होत्या त्याही मी Clean करून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ॲक्च्युली झालं काय होतं की मी इथे खूप कन्फ्यूज झाले होते की कोणती फ्रेम कुठे लावावी, म्हणजे छान व्यवस्थित कुठे दिसेल. तर मी लावलेली फ्रेम परत त्याची पोझिशन चेंज केली की कुठे मला व्यवस्थित वाटतंय. तर त्या पद्धतीने बघा मी इथं फ्रेम्स वगैरे लावून घेतल्या. त्यानंतर हे जे एक वॉल रॅक तुम्हाला दिसत असेल तर या वॉल रॅकमधचं जे काही सामान होतं ते मी सगळं काढून घेतलं. त्यानंतर रॅकही मी Clean करायला घेतलं आहे आणि या पद्धतीने माझी क्लिनिंग चालू होती. तर फ्रेंड्स, तुम्हालाही असं कधी वाटत असेल की तुम्ही जॉब करता आणि तुम्हालाही वेळेअभावी खूप इच्छा असूनही मनामध्ये जर तुम्हाला घरातले क्लिनिंग करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही महिन्यातून एकदा विकेंडला किंवा सॅटरडे संडे जेव्हाही तुम्हाला सुट्टी असते त्यावेळेस तुम्ही नक्की मॅनेज करा, कारण घरातली क्लिनिंग करणं हे खूप खूप इम्पॉर्टंट असतं, खूप गरजेचं असतं. नाहीतर ना सतत आपल्याला ती एक निगेटिव्हिटीची फिलिंग येत असते. घर तुमचं किती मोठं आहे, घर तुमचं किती लहान आहे या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. तुम्ही ते घर कसं ठेवता, त्या घरातल्या वस्तू तुम्ही कशा ठेवता, आणि ते तुम्ही किती Clean ठेवता, किती स्वच्छ ठेवता यावर ते अवलंबून असतं की ते कसं दिसावं किंवा तुमचं समाधान कशात आहे. कारण घर स्वतःचं असणं, मग ते कसंही असू दे, तर त्याचा एक आनंद आणि त्याचं एक समाधान हे वेगळंच असतं किंवा ते Clean करण्यामध्ये, स्वच्छ करण्यामध्ये वेगळं समाधान असतं. म्हणजे आता काही जे लोक जे पण कोणी भाड्याने राहतात, रेंटने राहतात, तेही लोक Clean करतात, पण ते जे क्लिनिंग, जी स्वच्छता जे आपण आपल्या घरात मनापासून करतो ना, कदाचित तसं ते होत नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं, जरी लहान असलं तरी पण आपण जर ते Clean केलं ना तर आपलं खूप छान समाधान मिळतं. आणि या ठिकाणी त्याच्यामुळे मी आज ठरवलंच होतं की मला घराची पूर्ण क्लिनिंग करायची आहे. तर मलाही हा प्रश्न पडत होता की बाबा सुरुवात तर नक्की कुठून करावी, कारण वरवर तर नेहमी माझाही पसारा नसतो, आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे माझाही असा काही पसारा नसतो किंवा वस्तू जागच्या जागी ठेवणं हे तर असतंच. मग काय तर मग तरीही नकळत जाळ्या होतात, फॅन पुसणं किंवा कपाटाच्या खाली थोडीफार धूळ जमा होते, जाळी लागते, कॉटच्या खाली जाळी लागते. आणि कपाटही आपण कितीही आवरलं, वीकली जरी आवरलं तरी पण रोज जॉबला जायचं, रोज कपडे घ्यायचे, काही कपडे धुवायचे, या सगळ्या गोष्टींमध्ये काही गडबडीमध्ये ते अस्ताव्यस्त होतंच. तर त्यामुळे त्याचीही डीप क्लिनिंग किंवा तेही आवरणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याकडे कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत, कोणत्या गोष्टी अवेलेबल नाहीत, आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतात. तर त्यामुळे ह्याच्यातून आपल्याला भरपूर काय फायदा होतात. आपलं घर तर स्वच्छ होतं, मनालाही समाधान मिळतं आणि आपल्याला समजतं की बाबा कारण काही गोष्टी आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, ज्या गोष्टी कपाटात आहेत, कॉटमध्ये आहेत किंवा वरती माळ्यावर आहेत. तर जेव्हा आपण हे सगळं स्वच्छ करायला घेतो तेव्हा त्या गोष्टी आपल्या डोळ्यात येतात की अरे हां, ही गोष्ट तर आपल्याकडे आहे. आणि जो आपला विनाकारण कधी कधी मग त्याच्यामुळे खर्च होतो, कारण आपल्याला माहितीच नसतं की ही गोष्ट आपल्याकडे आहे का नाही आहे बऱ्याच वेळेस. तर तीही आपली सेविंग एक होते. तर बघा आता या ठिकाणी माझा हॉल Clean झालेला आहे. मी इथं वेगळंच सांगत बसले, कारण क्लिनिंग काही नवीन नाही, ती प्रत्येकालाच जमते, पण ती का गरजेची आहे तर आणि ती केल्याने किती मनाला समाधान होतं हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर बघा या ठिकाणी माझं हॉल काही खूप मोठा नाही आहे, पण मला जसं ठेवता येईल तसं मी ठेवलेलं आहे. आणि हॉलची साईज लहान असल्यामुळे मी या ठिकाणी व्हाईट कर्टन लावलेलं आहे की जेणेकरून तो थोडासा स्पेशियस दिसेल. तर हॉलचं झालं आहे, बेडरूम झालं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी मला आवरायचं होतं किचन. तर तुम्ही किचन बघू शकता, माझ्या किचनची साईजही खूप लहान आहे, पण मला वाटतं ती माझ्यासाठी सफिशियंट आहे. कारण ज्या पण गोष्टी गरजेच्या असतात, समजा बेसिन असेल, फ्रीज ठेवणं असेल, रॅक असेल, तर ह्या गोष्टी मी बरोबर अशा व्यवस्थित ठेवलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्याचं जागेचं कधी काही मला असा प्रॉब्लेम येत नाही. फक्त समजा फरक जास्त कधी माणसं आले तर प्रॉब्लेम येतो, पण एवढंही काही मला वाटत नाही त्याचा, कारण शक्यतो आम्ही दोघं असतो. तर या ठिकाणी डीप क्लिनिंग म्हटल्यावर किचनची मग मला सगळे डबे जे आहेत ते आपले काही एरवी धुवून होत नाहीत, बऱ्याच वेळा आपण ते पुसून ठेवतो. तर मी या ठिकाणी त्यामुळे डबेही धुवायला घेतलेले आहेत, म्हणून बघा मी इथं सगळं ते खाली करून घेतलं. त्यानंतर मी आले होते किचनमध्ये आणि आता किचनमध्ये तुम्ही बघू शकता हे जे आहे प्लाऊडचं, तर हे मी बनवून घेतलेलं आहे रूममध्ये इथं फ्लॅट घेतल्यानंतर, कारण ह्याच्यावर भांडे वगैरे किंवा ॲटलिस्ट डबे वगैरे तरी ठेवता यावेत. तर हे मला खूप हँडी पण झालं त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे फक्त एकच लॉस किंवा डिसॲडव्हान्टेज हा झाला की जो लाईट बल्बचा प्रकाश आहे तो माझ्या गॅसपर्यंत किंवा ओट्यापर्यंत येत नाही, अंधार येतो. पण त्यावरही मी आता माझ्या डोक्यात आहे एक सोल्युशन काढायचं, तर त्यावरही मी सोल्युशन काढणार आहे. तर ते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये येईलच. तर बघा आता या ठिकाणी मी सगळ्यांचे जाळ्या वगैरे आहे, मी किचनवरती चढले आणि जसं मला जमेल तसं मी पूर्ण जाळी वगैरे सगळ्या काढून घेतलेल्या आहेत.
तर हे बघा, आता या ठिकाणी जेही काही किचनचे डबे वगैरे होते प्लास्टिकचे, तर ते मी धुवून घेतले. त्यानंतर जागा नाही म्हणून तुम्ही बघितलं असेल की मी ते बेडवरच ड्राय करायला ठेवले. त्यानंतर आता मी ते आले हॉलमध्ये आणि क्लिनिंग झाल्यानंतर आता मला हे डेकोरेट करायचं आहे. तर या ठिकाणी मी कर्टन्स चेंज केलेलं आहे, कारण घराला आपल्या त्याच त्याच वस्तूंचा किंवा त्या त्या गोष्टी बघून पण आपल्याला कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळे थोडा चेंज पाहिजे म्हणून मी या ठिकाणी कर्टन बदलत असते काही काही महिन्यांनी. तर या ठिकाणी मी आता ते कर्टन धुवून ठेवलेलं आहे ते दुसरं, आणि आता या ठिकाणी मी नवीन कर्टन लावत आहे. तर अजून अशा ज्याही काही गोष्टी आहेत की काही ज्या माळा वगैरे लावतो आपण, तर त्या गोष्टी किंवा बेडशीट चेंज असेल किंवा सोफा कवर चेंज असेल, तर याही गोष्टी मी करणार आहे. तर या गोष्टी करूनसुद्धा मनाला खूप छान वाटतं. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कर्टन मी चेंज केलेलं आहे आणि छान वाटत आहे. त्यानंतर ज्याही काही गोष्टी अडकवायच्या होत्या त्या ठिकाणी, तर ज्या माळा तुम्हाला म्हणलं मी, तर या माळा मी मागच्या दिवाळीमध्ये घेतलेल्या होत्या. तर त्या काही जास्त कॉस्टली नव्हत्या, तर त्यामुळे मग त्या अशाच उगाच कॉटमध्ये पडून राहण्यापेक्षा, जसं मी तुम्हाला म्हणलं की जेव्हा आपण सफाई करायला घेतो तर ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत त्याही त्या आपल्याला दिसतात की हा या गोष्टी आपल्याकडे आहेत. तर मग त्या ठेवून देण्यापेक्षा दरवर्षी काहीतरी नवीन पाहिजे, त्यापेक्षा मग मीही विचार केला की चला या माळांचा काहीतरी उपयोगच करूया आणि त्यामुळे मी तिथे लावून दिल्या. त्यानंतर या ठिकाणी बघा, हे जे लोड वगैरे आहे या लोडला मी हे कवर वगैरे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे जे लहान पिलो जे असतात, तर त्या पिलोसाठी मी मिशोवरनं कवर्स ऑर्डर केले होते. तर ते काही जास्त कॉस्टली नव्हते. तर 5 कवर मला 250 पर्यंत काहीतरी ते त्याचे कॉस्ट पडली. तर त्याच्यामुळे मला ते अफोर्डेबल वाटलं म्हणून मी ते परचेस केलं, कारण तेही दिसायला खूप छान दिसत होतं. तर बघा आता या ठिकाणी मी ह्या लहान ज्या पिलो, तर या पिलोसुद्धा मी मागच्या वर्षी ऑर्डर केलेल्या होत्या. आणि इवन हे पिलो कलरसुद्धा, हे कलरसुद्धा मला खूप आवडतात. पण जसं मी तुम्हाला <laughs> म्हणलं काहीतरी चेंज पाहिजे म्हणून मी ते ऑर्डर केलं.
कारण घरासाठी खरेदी करण्यातही एक वेगळा आनंद असतो. तर बघा, तर या ठिकाणी मग मी तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल, क्वालिटीही त्याची खूप छान होती आणि असं स्मूथ होते ते. तर छान वाटलं मला आणि आवडलं मला हे कुशन्स कवर. तर बघा, आता या ठिकाणी मी ते कवरही इथे सगळ्या कुशन्सला घालून घेणार आहे. तर बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की नवीन सोफा कवर आणि कुशन्स कवर चेंज केल्यानंतर सोफ्याचा जो लुक आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. इवन माग बॅक साईडला तुम्ही बघितलं असेल तर कर्टन्स चेंज केल्यानंतर, माळा लावल्यानंतर एक हे थोडंसं फार डेकोरेशन करूनसुद्धा आपण घराला छान प्रकारे ठेवू शकतो किंवा घर लहान असेल तरीही आपल्याला त्या ठिकाणी छान वाटू शकतं. तर या गोष्टी मला खूप आवडतात की करायला, पण कसं आहे, रेग्युलर वेळेस टाईम मिळत नाही, त्याच्यामुळे फक्त क्लिनिंग होते. पण जेव्हा अशा 2-3 सुट्ट्या लागून येतात त्यावेळेस मी ही सगळी स्वच्छता करत असते. तर बघा, त्यानंतर मी या ठिकाणी आले बेडरूममध्ये आणि त्यानंतर मी आता सेम इथले पण कुशन्स कवर आणि बेडशीट चेंज करणार आहे.
तर बघा, हे जे बेडशीट आहे हे मी मिशोवरनं ऑर्डर केलेलं होतं आणि खरंच खूप छान वाटत आहे हे बेडशीटसुद्धा. तसं हे डबल बेडशीट आहे, माझा सिंगलच बेड आहे, पण छान वाटत आहे. आता जशी रूमची जशी साईज आहे तर त्या अकॉर्डिंगली मी हा बेड बनवून घेतलेला आहे. आणि तर बघा, अशा पद्धतीने ना माझं सगळं जे काही मला डेकोरेशन करायचं होतं, जे काही कवर्स वगैरे चेंज करायचे होते, तर हे सगळं झालेलं आहे. इवन घराची डीप क्लिनिंगसुद्धा माझी झालेली आहे. तर बऱ्याच गोष्टी मला काही व्हिडिओमध्ये दाखवता आलेल्या नाहीत, पण कपाटापासून सुरुवात करून कॉटपासून किचन, हॉल या सगळ्या गोष्टी मी क्लीन केलेल्या आहेत. तर तुम्हालाही जर वेळ मिळत नसेल तर जेव्हाही तुम्हाला सुट्टी असेल तर महिन्यातून 2 दिवस तरी तुम्ही यासाठी काढा, खरंच खूप छान वाटतं. आणि बघा, आता या ठिकाणी माझं घर छान प्रकारे क्लीन झालेलं आहे. Bye bye, take care.